हिंदवी स्वराज्याचे संस्थापक राजे छत्रपती शिवराय, धर्मवीर छत्रपती संभाजीराजे यांच्या जयंतीच्या निमित्तानं सगळ्या बांधवांना मनपूर्वक शुभेच्छा देतो. आणि या संभाजीनगर बजाजनगरमध्ये जमलेल्या माझ्या तमाम मराठा बांधवांना माझा मानाचा जय शिवराय. लोक म्हणतात मराठा एक येत नाही आणि या संभाजीनगरच्या ग्राउंडमध्ये मराठ्यांना बसायला सुद्धा जागा नाही राहिली. आवाज येत नाही का? आवाज येत नाही? अरे बाबा, आवाज वाढव वाढ वाढव कचून काय तो तर काय जायचं. या महाराष्ट्रात मराठा समाज पहिल्यांदा स्वतःच्या लेकरासाठी एकवटला. मराठा समाज इतक्या ताकदीनं मायबापावर कधी एकवटला नव्हता. मराठ्यांना जाणीव झाली, आता एकजूट झाल्याशिवाय पर्याय नाही. आणि एकदाच मराठ्यांचं करोडोच्या संख्येनं वादळ उसळलं. माझं हे स्वप्न होतं की माझा समाज एकत्र आला पाहिजे, माझा समाज पुढे गेला पाहिजे. आपण आपल्या जीवनात कोणती अपेक्षा नाही ठेवली, आजपर्यंत ठेवली ना पुढे कधी ठेवणार आहे, हा शब्द आहे माझा तुम्हाला. कित्येक जणाला तरी वाटत होता हा मराठा समाज एकत्र नाही आला पाहिजे. ही मराठा देशाच्या पाठीवर एक अशी जात आहे, ही जर एकत्र आली त्याला हवं ते मिळाल्याशिवाय राहणार नाही. त्यांचं दुसरं स्वप्न होतं मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण मिळू द्यायचं नाही. हे दोन स्वप्न घेऊन ते 70 वर्षापासून वाटचाल करत होते आणि ते रचलेलं षडयंत्र ते यशस्वी सुद्धा होत होते मायबापावर. त्याला कारण होतं तुम्ही आणि मी एकत्र येत नव्हतो आणि आपल्या लेकराचा घात आपल्याच हाताने होत होता.
शेवटी मराठ्यांनी मनावर घेतलं, मराठा एकही करायचा आणि मराठ्यांना ओबीसीतूनच आरक्षण मिळवून द्यायचं. भीती घातली जायची. मराठ्यांनी ओबीसीतून आरक्षण मागायचं नाही, भीती घातली जायची. अरे बाबा बाल सर काय करतोय, लय अवघड कार्यक्रम आहे. ते सगळं खरं आहे तुमचं. मागं दिसणार नाही पुढं, त्यांना मागं दिसायची गरजच नाही, त्यांना मी दिसलो पाहिजे. एकदा दाखवा रे किती जनसागर उसळला, एकदा सगळे मोबाईल चालू करून मीडियाच्या बांधवांनी दाखवा बरं महाराष्ट्राला. सगळ्यांना मोबाईलच्या बॅटरी सुरू करा. उसळलेला जनसागर एकदा या राज्याला दिसू द्या. मीडियाच्या बांधवांना विनंती, हे सगळा जनसागर या महाराष्ट्राला एकदा दाखवा.
झूम करा ना. आप्पाचं नाही कोणाचं, आप्पाचं नाही.
डेंजर आ गया मोबाईल बस. बसा खाली बसा. आपला विषय चालला होता की सगळ्यांचं स्वप्न होतं मराठ्यांना ओबीसीत आरक्षण मिळू द्यायचं नाही आणि नेमकं मराठ्यांनी तिथंच हात घातला. काय होत होतं हे तुम्हाला एका 10 मिनिटाच्या आत मी सांगतो. मराठा आता एक झालाय तर मराठ्यांनी आरक्षण आणि एकजूट शिकून घ्या. आता ही शक्ती आपल्याला वयाला जाऊ द्यायची नाही. कोणावर अन्याय करायचा नाही, पण कोणाचा अन्याय खपवून घ्यायचा सुद्धा नाही. मायबापा, त्यांचं षडयंत्र होतं मराठ्यांना ओबीसीत आरक्षण मिळू द्यायचं नाही आणि आपल्यालाही माहित नव्हतं आपलं आरक्षण नेमकं कुठे आहे. काही लोकांचं असं म्हणणं आहे की मी जातीवाद करतोय. मी काही मीडियाच्या बांधवांनी मला प्रश्न विचारला, मराठा आणि ओबीसी वाद होतोय. ए खाली बसा, खाली बसा, गप्प बसता तुम्ही इकडचे नाही, चला वा बाहेर तुम्ही सगळे.
इथं आरक्षणासाठी आमचा जीव चालला आणि तुमचं काय धिंगाण घालायला लागले काय इथं? सगळ्यांचं म्हणणं होतं मराठा आणि ओबीसी वाद होतोय. वाद केला कोणी? माझा एक तरी स्टेटमेंट दाखवा की मी अगोदर ओबीसी बांधवांना दुखवलंय म्हणून. विरोध करणार तुम्ही, परत तुम्हीच म्हणणार की मराठा आणि ओबीसी वाद होतोय. गावखेड्यातल्या एकाही ओबीसी बांधवाला आतापर्यंत मी किंवा माझ्या मराठा समाजानं दुखवलेला नाहीये आणि कधी दुखवणार पण नाही. कारण गावखेड्यात आम्हाला एकत्र राहायचंय, एकमेकाच्या मदतीला यायचंय, एकमेकाच्या सुखादुःखात आम्ही जातोय. ओबीसीचं दुःख हे मराठ्यांचं आहे, मराठ्यांचं ओबीसी दुःख हे ओबीसीचं आहे. ही आजही गावखेड्यात परिस्थिती आहे. जातीवाद केला कोणी? तुम्ही आम्हाला जातीवादी म्हणता कसे? तुम्ही अगोदर बोलल्याशिवाय मी किंवा माझा मराठा समाज कधी बोललेला नाही.